घ्या गतीला गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये या ठिकाणी 5 गाड्या आणि 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी चौथा गट विजेता बैलगाडी मालक सीमीसाठी पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. निनाम करांचा सुंदर आणि शिरवळकरांचा संग्राम. सुंदर असा गाडी आणतोय ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकर.
पंच निकाल जरा पटपट घ्यायचे. जिथं गरज आहे तिथं व्हिडिओ शूटिंगची मदत घ्यायची.
6 ते 10.
चला मैदान मोकळं करा, सुट्टी मेकर मैदान मोकळं करा. मागे 5 लावून घेतला.
कितवा येऊ? चौथा ना?
गाडी क्रमांक 4 चा निकाल तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी नीलाताई चंद्रराय प्रसन्न नागठाणे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला चिरंजीव मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि डावीला पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश सेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली ऑलराऊंडर आप्पाळावर कारुणकरांनी.